अबोली या मालिकेच्या 27 ऑगस्टच्या भागामध्ये आता रमा अबोलीचं औक्षण करत असते आणि अबोलीचं औक्षण करून अबोली आता अंकुशच्या केससाठी इकडे कोर्टात जायला निघालेली असते. औक्षण झाल्यावरती रमा म्हणते, अबोली मला खूपच टेन्शन आले, तो वकील चांगला आहे ना? यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, तो वकील चांगला आहे. यावरती रमा म्हणते, म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाही ना, काही अडचण तर येणार नाही ना? अबोली म्हणते, आई तुम्ही कोणतीही चिंता करू नका, कोणत्याही प्रकारची अडचण येईल असं मला काही वाटत नाहीये, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हणत मग आता इकडे अबोली मनवाला घेऊन केसच्या हिअरिंगसाठी निघते. रमा आपली रोजची कामं वगैरे उरकत असते, तोपर्यंत क्रिश सुद्धा रूममधून बाहेर येतो आणि तो सुद्धा इकडे कोर्टात जायला निघतो. राघू त्याच्या मागोमाग येते आणि आता राघू म्हणते, क्रिश तू आज कुठेही जाणार नाहीस. क्रिश म्हणतो, हे बघ तू मला या सगळ्यामध्ये अडकवू शकत नाहीस, मला केसच्या हिअरिंगला जायचंय म्हणजे जायचंय. यावरती आता इकडे राघू म्हणते, खबरदार तू जर का केसच्या हिअरिंगला गेलास तर गाठ माझ्याशी आहे. यावरती आता इकडे क्रिश सांगतो, राघू तुला काय तेवढंच भांडण्याचंच काम आहे का? राघू म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी बिनकामाची आहे का? क्रिश म्हणतो, तुझं तुझं तू काहीही समजायचं ते समज, पण मी तुला एक गोष्ट सांगतो, मी जाणार म्हणजे जाणार. असं म्हणत राघूच्या विरोधाला बळी न पडता क्रिश आता इकडे कोर्टात येतो. तोपर्यंत कोर्टात अबोली वकिलांना भेटत असते, वकिलांशी बोलत असते, तोपर्यंत क्रिश तिकडे पोहोचतो. इकडे आता वकिलांशी ज्या वेळेला अबोली बोलत असते तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि तुम्ही माझ्या विरुद्ध केस लढताय का असं त्यांना विचारतो. त्यावरती वकील म्हणतात हो. क्रिश म्हणतो, आता हा मूर्ख माणूस ते येऊन काय करणार आहे काय माहिती. पण तोपर्यंत श्रेयस बोलायला लागतो, अच्छा तुम्हाला दोन मुली आहेत ना, रेणुका आणि देविका. रेणुका कॉमर्सला आहे ना, खूप सुंदर आहे, खूप हुशार आहे, आणि तुमची देविका छोटी मुलगी ती पण खूप गोड आहे. तुमची बायको हाऊसवाईफ आहे ना? असं म्हणत मुद्दाम तो त्या वकिलाला थ्रेट देत असतो. ते वकील म्हणतात, तुम्हाला कसं इतकं सगळं माहिती? यावरती श्रेयस म्हणतो, मला अजून पण बरंच माहिती आहे. तुमच्या सोसायटीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, आणि त्यामुळे टँकर बसवतात ना, आणि तुम्ही गिझर बसवलेत म्हणे. तुम्हाला माहिती आहे का पाण्याच्या कमतरतेअभावी गिझरचा स्फोट होऊ शकतो? असं म्हणत तो तो मुद्दाम वकिलांना घाबरवत असतो. अबोली म्हणते, तुम्ही याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. श्रेयस तू का त्यांना घाबरवतो आहेस? श्रेयस म्हणतो, मी घाबरवत वगैरे काही नाहीये. तोपर्यंत जज साहेब येतात आणि आता केसची हिअरिंग सुरू करण्यासाठी सांगतात. मग मात्र आता इकडे श्रेयस उठतो आणि तो सांगायला लागतो, खरं तर अंकुश शिंदे हे ना हे पोलीस जगतामधलं एक सणसणी नाव आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये गुंड त्यांना चळाचळा कापतात. आता या गोष्टीवरती इकडे आता वकील ऑब्जेक्शन घेतात आणि ऑब्जेक्शन म्हटल्यावरती श्रेयस म्हणतो, कशाला ऑब्जेक्शन घ्यावं, इतकी साधी गोष्ट सुद्धा तुम्हाला समजत नाहीये का? अहो ऑब्जेक्शन काय, ते आहेत ना एक तडफदार पोलीस ऑफिसर नाही आहेत का?
काय तुम्हाला म्हणायचे तरी काय, असं म्हणत श्रेयस त्या वकिलाला ऑलरेडी घाबरवून टाकतो, त्याचं माइंडसेटच तसं करून टाकतो. आणि त्यानंतर मग मात्र त्या वकिलाला बरोबर कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोर तो किती मूर्ख आहे दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर श्रेयस बोलायला लागतो की हे आहेत ना अंकुश शिंदे, हे गुन्हेगारी जगतामधली लोक आहेत ना, यांना चळाचळा कापतात आणि हे ना म्हणजे अशी थर्ड डिग्री देऊन त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करतात. यावरती पुन्हा आता अंकुशचे वकील ऑब्जेक्शन घेतात. ऑब्जेक्शन म्हटल्यावरती आता इकडे अंकुश म्हणतो, अहो काय कसलं ऑब्जेक्शन घेताय? यावरती वकील सांगतात, माझ्या आशील अंकुश शिंदे यांनी कोणत्याही प्रकारची थर्ड डिग्री वापरलेली नाही आहे, तुम्ही त्यांच्यावरती हे खोटे आरोप करत आहात. यावरती श्रेयस म्हणतो, मी आणि खोटे आरोप मी थोड्याच वेळात सिद्ध करतो की माझ्या वकिलांचा किंवा माझ्या अपोजिट वकिलांचा किती मोठा अभ्यास आहे आणि माझा किती अभ्यास आहे ते. आणि मग श्रेयस पूर्ण पाढा वाचायला लागतो. श्रेयस सांगतो, अंकुशच्या पोलिसांच्या कारकिर्दीमध्ये एकूण 16 गुन्हेगार असे आहेत ज्या गुन्हेगारांचे हात, कान, नाक, पाय हे अंकुशने मोडून टाकलेत आणि बाकी जास्त कोणी नाही, पण एका माणसाला मी इकडे बोलवू इच्छितो. असं म्हणत एका गुन्हेगाराला बोलवलं जातं आणि तो गुन्हेगार लंगडत लंगडत आपल्याला कुबड्या घेऊन आता विटनेस बॉक्समध्ये येताना दिसतो. इकडे अबोली मनवाला सांगते, म्हणजे अंकुश सर जे करत होते ती त्यांची ड्युटी होती, ड्युटी करताना काही गोष्टी घडल्या त्या सगळ्या लीगल होत्या, पण आता हा श्रेयस या गोष्टीला असा काही प्रेझेंट करेल ना की अंकुश सरच अपराधी आहेत असं सगळ्यांना वाटेल. तोपर्यंत तो गुन्हेगार विटनेस बॉक्समध्ये आल्यावरती श्रेयस म्हणतो, सांगा तुमची ही अवस्था कोणी केली आणि तुम्ही अंकुश शिंदेंना ओळखता का? यावर तो गुन्हेगार म्हणतो, अंकुश शिंदे, अंकुश शिंदेला कोण नाही ओळखत, यमराज आहे तो यमराज, आमच्यासाठी अंकुश शिंदे खूप मोठा यमराज आहे. यावरती श्रेयस म्हणतो, तुमच्या पायांची ही अवस्था कुणामुळे झाली? यावर तो गुन्हेगार सांगायला लागतो, या अंकुश शिंदेने एका केसमध्ये मला पकडलं होतं, केसमध्ये पकडल्यावरती त्यांनी नंतर मला एका कड्यावरून खाली टाकलं, माझे हात पाय फ्रॅक्चर झाले, पाय कायमचेच हे झाले, हाताला बरं झाले जरासं. आता अबोली विचार करते की हा सगळा एक अपघात होता, पण श्रेयस कोर्टासमोर त्या गुन्हेगाराला असं बोलायला सांगतोय की अंकुश सर दोषी आहे ते जजना पण पटेल आणि लोकांची पण सिंपती त्या गुन्हेगाराकडे जाऊन अंकुश सरांच्या विरुद्ध ते भडकतील. आता मात्र अंकुशच्या विरुद्धची केस श्रेयस कोर्टात बळकट करत असतो. इकडे रमा आता देवासमोर साखर ठेवत असते आणि जे काही उपास तापास करायचे ते मी सगळं करेन, पण माझ्या अंकुशला काहीही करून परत आण. मला माहिती आहे त्याने कुठच्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाहीये, मी तुझी मनोभावे सेवा करेन, पण माझ्या अंकुशला परत आण. तितक्यात मागून नीता येते आणि आई हे बघ, काय ग तू अशी माझ्यावरती रागवतेस, म्हणजे अंकुश माझा सावत्र भाऊ असला तरी सुद्धा तू माझी सख्खी आई आहेस ना, तू सख्खी आहेस, तू तरी समजून घे. अगं मी एकटी पडले, माझ्याशी कोणी बोलत नाही आणि मी तुला एक गोष्ट सांगू का, अंकुशला वाचवणारी एक व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीची मदत घेऊन अजूनही आपण अंकुशला पुन्हा आपल्या घरी आणू शकतो. रमा म्हणते, काय, कोण आहे ती व्यक्ती? यावरती नीता सांगायला लागते, श्रेयस. म्हणजे बघ ना, अबोली इतकी हुशार वकील आहे, मग त्या हुशार वकीलला इतकं साधं कळत नाही का श्रेयस आपल्या मागे लागलाय म्हणून आणि श्रेयसला आपण आवडतो म्हणून? तुला सिरियसली या गोष्टीवरती विश्वास बसलाय का की अबोलीला माहीतच नव्हतं की श्रेयस तिला लाईक करतो ते? यावरती रमा म्हणते, तुला बोलायचंय तरी काय? नीता सांगते, हे बघ, तुला आता अंकुश किंवा अबोली या दोघांपैकी एक चॉईस करायला लागेल. म्हणजे बघ, अंकुश तुझा मुलगा आहे, सावत्र असला तरी मुलगाच आहे की नाही, आणि अबोली तुझी सून आहे. अबोलीला जर का आपण श्रेयसला म्हटलं की आम्हाला अबोली नकोच आहे, तर तो श्रेयस अंकुशचा पिछा सोडेल, अंकुशला घरी पाठवेल आणि अबोली काय, आपण आपल्या अंकुशसाठी जाई जुई मोगरा अजून काहीही आणू शकतो. त्यामुळे तू विचार कर, मुलगा की सून, सून की मुलगा. असं म्हणत नीता तोंडाला येईल ते बरळत असताना रमा आता तिला काही प्रत्युत्तर न देता देवाशी लावलेली नुकतीच असलेली अगरबत्ती घेते आणि ती अगरबत्ती घेऊन आता नीताच्या हातालाच टेकते. नीता म्हणते, काय करतेस आई तू, मी तुझी सख्खी मुलगी आहे ना. यावरती रमा म्हणते, अगं तेच तर चुकलं माझं, हे ना ज्या वेळेला पहिल्यांदा तू कटकारस्थान करायला लागलीस ना त्याच वेळेला तुझ्या हाताला ही उदबत्ती टेकायला हवी होती. माझं चुकलं जे इतकं तुला फोफावू दिलं ते. तुझ्यासारखी अशी हलकट मुलगी असण्यापेक्षा नसलेली परवडली. हे बघ, मला खात्री आहे की अबोली अंकुशला सोडवून परत आणेल, त्यासाठी त्या श्रेयसची पायधरणी करायची काय मला गरज नाही, चल निघ इथून. असं म्हणत रमाने आता नीताची हकलपट्टी केलेली असते. मग इकडे कोर्टामध्ये श्रेयसने क्रिशला विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं. क्रिश विटनेस बॉक्समध्ये आल्यावरती श्रेयस म्हणतो, सांगा त्या दिवशी काय घडलं होतं? क्रिश म्हणतो, त्या दिवशी त्या माणसाला गुन्हा कबूल करण्यासाठी अंकुश सर विचारत होते. यावरती क्रिशला आता श्रेयस दबाव आणत म्हणतो, विचारत होते की मारत होते? यावरती आता क्रिश सांगतो, ती आमची पद्धतच आहे, कारण एखादा अट्टल गुन्हेगार जर बोलत नसेल तर त्याला मारत करून बोलायलाच लागतं आणि हा आमचा पोलिसी खाका असतो, आमचा तो ड्युटीचा एक भाग असतो. श्रेयस म्हणतो, मी तुला ड्युटी काय असते काय असते हे नाही विचारत आहे, तू फक्त इतकं सांग अंकुश सर मारत होते की नव्हते? क्रिश म्हणतो, हो. अबोली विचार करते, हा श्रेयस आपल्या मनाला हवे तेच वदवून घेऊन या सगळ्यामध्ये केस पालटणार. तोपर्यंत मग आता इकडे श्रेयस म्हणतो, मग तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही त्यामध्ये का पडलात अंकुश चौकशी करताना? यावरती इकडे आता परत श्रेयस दुसरं वाक्य फेकतो आणि तो म्हणतो, तुम्ही अंकुश सरांना वाचवायला मध्ये पडलात का? श्रेयस म्हणतो, नाही, मी त्या गुन्हेगाराला वाचवायला बाहेर पडलो. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मोठा आयता हातात कोलीत मिळाल्यावरती श्रेयस कोर्टासमोर ही गोष्ट म्हणतो, बघितलं म्हणजे क्रिशला मध्ये का पडावं लागलं? तर अंकुश त्या गुन्हेगाराला बेदम मारत होता आणि म्हणून मध्ये पडावं लागलं. आणि फक्त क्रिशलाच नाही तर अबोली पण तिकडे होती. जज साहेब, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे हे शिंदेचं घरच आहे, पोलीस स्टेशन म्हणजे शिंदेचं घरच आहे. क्रिश अंकुश तिकडे इन्स्पेक्टर आहेत, त्यामुळे ही मनवा ही अबोली तिकडे कायम पडलेल्याच असतात. त्यामुळे ज्या वेळेला दया डोंगरेला अंकुश मारत होता तेव्हा अबोली तिकडे होती, तिने पण त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तिने पण अंकुशला थांबवलं. पण जज साहेब, ही केस दिसते ना तितकी साधी सोपी नाही आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की ही पूर्ण फॅमिली या दया डोंगरेच्या मागे का लागली होती, तर याचं कारण मी तुम्हाला सांगतो. अबोलीचा एक भाऊ होता प्रिन्स, म्हणजे इतका अय्याश होता ना तो भाऊ, पैसे त्यांनी घेतले आणि उडवले, खूप आपल्या अय्याशीमध्ये पैसे उडवले. असं म्हटल्यावरती इकडे आता मनवा उभी राहते आणि मनवा म्हणते नाही, मनवा म्हणते प्रिन्स अय्याश नव्हता. यावरती श्रेयस म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ह्यांना गप्प बसायला सांगा. मग आता मनवाला गप्प बसायला सांगितल्यावरती श्रेयस म्हणतो तो अय्याश होता आणि तो अय्याश हे पैसे या मनवावरती उडवत होता आणि ही काय धंदे करायची हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय अंकुश, ही तुझी बहीण आता घरी येऊन पण हेच धंदे करायची ना, असं म्हणत मुद्दाम तो अंकुशला भडकवतो आणि विटनेस बॉक्सच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि त्याला हवं तेच घडतं. अंकुश चिडतो, त्याची कॉलर धरतो, त्याचा गळा धरून आवळतो आणि श्रेयस बेशुद्ध पडण्याचं नाटक करतो. आता अंकुशवरती दुसरा चार्ज लागतो की हा खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि ॲग्रेशनमध्ये रागाच्या भरात तो काहीही करू शकतो. श्रेयसचा डाव यशस्वी झालेला असतो. एक डोळा उघडून श्रेयस अबोलीला डोळा मारतो आणि बघ आता अंकुशला कसा अडकवतोय असा इशारा करतो.